आसूडवाले गाड्या सुटल्या. उत्तर महाराष्ट्र केसरी मैदानातील सहावा सेमी सुटला आणि सहाव्या सेमीमध्ये सहा गाड्या पळत आणि सहा गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतो. त्यातला एक बाद झाला. पड्याल जिकडे वांडा होतोय त्याच्या पड्याला बाद झाला आणि अलीकडे लढत दिली
निर्वाद वर्चस्व पटकावलं.
छत्रपती संभाजीनगरकरांनी.
नाव त्याचं चेंडू. अशा सेमी फायनल 6चा निकाल, निकाल आणि निकाल. 6चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी आई जगदंबा माता प्रसन्न कुमारी रुपेश अर्जुन पटाडे धुराजी गडके विकास सेठ राठोड हॉटेल महाराजा छत्रपती संभाजीनगर यांचा महाराष्ट्र केसरी हरण्या 33-31 आणि त्याच्या हिंद केसरी चेंडू. सुंदर अशी गाडी सेमीला फायनलला पात्र केली ड्रायव्हरनं. विजय गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सेमी 5 मध्ये तास क्रमांक 6 वरती गाडी पाहिली टायगर आणि मथुरची, त्याबद्दल ड्रायव्हरला या ठिकाणी 2.